नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra live 24 breaking news. Bedag, तालुका मिरज येथील आठवडी बाजारामुळे संपूर्ण गावाची वाहतूक ठप्प झाली. मुख्य रस्त्यावरच बाजार भरत असल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. बाजार परिसरात पार्किंगसाठी कोणतीही व्यवस्था नसल्याने दुचाकी, चारचाकी वाहने रस्त्यावरच उभी केली जातात. याचा थेट फटका शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक आणि रुग्णवाहिकांना बसत आहे. प्रश्न एकच आहे, या ट्रॅफिक जामला जबाबदार कोण? ग्रामपंचायतकडून बाजारासाठी आजतागायत स्वतंत्र जागा निश्चित करण्यात आलेली नाही, तर बाजार दिवशी वाहतूक पोलिसांचा ठोस बंदोबस्तही दिसून येत नाही. नागरिकांचा संताप आता उफाळून येत आहे. अपघात झाला तर याला जबाबदार कोण? याची जबाबदारी कोण घेणार, असा थेट सवाल नागरिक प्रशासनाला विचारत आहेत. नागरिकांची मागणी आहे की आठवडी बाजारासाठी स्वतंत्र जागा जाहीर करावी, पार्किंग झोन तात्काळ सुरू करावा, बाजार दिवशी पोलीस बंदोबस्त वाढवावा. आता पाहायचे एवढेच आहे की प्रशासन कारवाई करणार की एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहणार. ही होती बेडग येथून ब्रेकिंग न्यूज. आपण पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.